सांगली जिल्ह्यातील सहा नगर परिषद आणि दोन नगरपंचायत क्षेत्रात सात हजार त्रेचाळीस दुबार मतदार सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे यांची माहिती सांगली जिल्ह्यातील सहा नगर परिषद आणि दोन नगरपंचायत क्षेत्रात सात हजार त्रेचाळीस दुबार मतदार आहेत उर्वण ईश्वरपूर नगरपरिषदेमध्ये सर्वाधिक दोन हजार पाचशे सात सत्तर एवढी मतदारसंख्या आहे दुबार मतदारांनी एकाच ठिकाणी मतदान करावे असा पर्याय त्यांच्याकडून घेण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिले आहे दरम्यान नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज असून कालावधीत आदर्श आचारसंहितेचं पालन करावं असंही आवाहन त्यांनी केलं आहे यावेळी ईश्वरपूर विटा अष्टातासगाव जत आणि पलोसी या नगर परिषदा तसेच शिराळा आणि आटपाडी या दोन नगरपंचायतीसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे जिल्ह्यात सहा परिषदा आणि दोन नगरपंचायतीच्या निवडणुकींचा कार्यक्रम सुरू झालेला आहे यासाठी दोन लाख सत्तावन्न हजार नऊशे सत्याहत्तर एवढे मतदार आहेत या मतदारांमध्ये सुमारे सात हजार त्रेचाळीस एवढे दुबार मतदार आहेत या दुबार मतदारांना एकाच ठिकाणी मतदानाचा हक्क बजावता येतो आहे तसे त्यांच्याकडून चाळीस घेण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी काकडे यांनी म्हटलेलं आहे जिल्ह्यातील उरण इस्लामपूर पदनगर पर परिषद क्षेत्रात तीन हजार पाचशे सत्तर विटा नऊशे ऐंशी आष्टा आठशे ब्याण्णव तासगाव सातशे पस्तीस जत पाचशे बावन्न वलूस पाचशे नव्वद शिराळा एकशे एक्क्याण्णव आटपाडी पाचशे त्रेचाळीस दुबार मतदार आहेत सांगली जिल्ह्यामध्ये आठ नगरपालिका किंवा नगरपंचायतीमध्ये निवडणूक होत आहे त्यापैकी ईश्वरपूर आणि विटा नगरपालिका या दोन ब वर्ग नगरपालिका आहेत आष्टा तासगाव जत आणि पलूस या क वर्ग नगरपालिका आहेत आणि शिराळ आणि आटपाडी या दोन नगरपंचायती आहेत एकूण दोन लाख सत्तावन्न हजार नऊशे सत्याहत्तर मतदार मतदान करणार आहेत आणि दोनशे एक्क्याण्णव मतदान केंद्र आहेत या सर्व मतदान केंद्रातून एकूण एकशे एक्क्याऐंशी सदस्य निवडून येणार आहेत आणि त्यापैकी ब्याण्णव महिला असणार आहेत मतदान हे दोन डिसेंबर रोजी आहे आणि मतमोजणी हे तीन डिसेंबर रोजी आहे नॉमिनेशन फॉर्म किंवा पत्र भरण्यासाठी संबंधित नगरपालिकेमध्ये किंवा तहसील ऑफिसमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी नेमण्यात आलेले आहेत आणि दहा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत पत्र स्वीकारण्यात येणार आहेत अठरा तारखेला त्यांची छाननी होणार आहे आणि सव्वीस तारखेला चिन्ह वाटप होणार आहे या निमित्ताने मी आपल्या सर्व मतदारांना सांगू इच्छितो की त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या निवडणुकीमध्ये मतदान करून आपला हक्क बजवावा त्याचबरोबर मी आपल्याला हेही सांगतो की मतदान मतमोजणी आणि रूम्स हे त्या त्या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आहेत तर त्या त्या ठिकाणी मग मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण होईल दुबार दुबार, दुबार दुबार दुबार, दुबार मतदारांच्या बाबतीत राज्य निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे त्यानुसार आम्ही सगळे दुबार मतदार यांची आयडेंटिफाय केलेले आहेत आणि आता आम्ही आमच्या अधिकाऱ्यांमार्फत त्यांच्याकडून परिशिष्ट भरून घेणार आहोत आणि ते ज्या ठिकाणी मतदान करणार आहेत ते त्या फॉर्ममध्ये आम्ही पूर्णपणे माहिती भरून घेऊन त्या पद्धतीने आम्ही मार्क सुद्धा त्याच्या नोंदी देणार आहोत दुबार मतदार नोंद आमच्याकडे साधारणतः हां एकूण एकोण मतदारांची संख्या ही आमच्याकडे दोन लाख सत्तावन्न हजार नऊशे सत्याहत्तर आहेत आणि ज्यांची नावं दुबार आलेली आहेत अशी सात हजार त्रेचाळीस नावं आहेत या सात हजार त्रेचाळीस सर्व व्यक्तींना संपर्क करून ते कुठं मतदान करणार आहेत हे आम्ही त्यांच्याकडूनच फॉर्म भरून घेणार आहोत बिर रिपोर्ट एस एन मराठी सांगली